डॉक्टर ममता RG कर हॉस्पिटलमध्ये ऑन ड्युटीवर होती. डॉक्टर ममता ही सेकंड इयरची PG trainer होती आणि ती RG कर हॉस्पिटलमध्ये चेस्ट डिपार्टमेंटमध्ये काम करत होती. नेहमीच असं व्हायचं की तिला आधी 24 तास तर कधी 36 तास काम करायला लागायचं. यामुळेच ती आपल्या घरापेक्षा जास्त हॉस्पिटलमध्येच राहत होती. दुसऱ्या डॉक्टरांसारखे तिच्यासाठी सुद्धा आता आपलं हॉस्पिटल हे एक तिचं घर बनून गेलं होतं. 8 ऑगस्टच्या दिवशीसुद्धा डॉक्टर ममताचे शेड्यूल खूप जास्त बिझी होते. खूप जास्त पेशंटला ती त्या दिवशी अटेंड करत होती. परंतु कितीही बिझी असली तरी ती आपल्या आईवडिलांना फोन करायचं कधीच विसरत नव्हती. फक्त यासाठी की त्यांनी जेवण केलं का, बाबांनी गोळ्या घेतल्यात का, त्यांचा दिवस आज कसा गेला, किंवा आपल्यासोबत हॉस्पिटलमध्ये आज काय झालं, छोट्या मोठ्या गोष्टी सांगण्यासाठी ती घरी फोन करत असे. कारण तिच्या आईवडिलांना तिच्याशिवाय दुसरं कोणी नव्हते. ते देखील ती रात्री 11 वाजता आपल्या आईसोबत फोनवर बोलली आणि तिने आईला सांगितलंसुद्धा की माझ्या काही पेशंटला अटेंड करून मी जेवण करणार आहे. आईसोबत बोलल्यानंतर ती परत एकदा आपल्या ड्युटीवर गेली. फायनली ती रात्रीच्या 1:30-2 वाजता जेवणासाठी फ्री झाली होती. अजून आपल्या 4 हॉस्पिटलमधीलच मित्रांसोबत ती जेवण करायला गेली होती. त्यापैकी 2 तिच्यापेक्षा ज्युनियर डॉक्टर होते, एक नर्स स्टाफ होती व एक डॉक्टर. जेवण करता करता ते पाचही जण मोबाईलमध्ये ऑलिम्पिक बघत होते. तिकडे नीरज चोपडाने सिल्वर जिंकलं तसं इकडे त्यांचं सगळ्यांचं जेवणही संपलं. रात्रीचे 2-2:30 वाजले होते. ऑलिम्पिक बघूनही संपलं होतं. डॉक्टर ममता खूप जास्त थकली होती, म्हणून तिने विचार केला की मी आता थोडासा आराम करते आणि फ्रेश माइंडनं परत एकदा माझ्या ड्युटीवर जॉईन होते. तुम्हीच विचार करा, 36 तास काम करून कोणीही असो त्या जागेवर थकेलच ना. म्हणून डॉक्टर ममता आराम करण्यासाठी सेमिनार हॉलमध्ये गेली. काही इमर्जन्सी आली तर मी सेमिनार रूममध्ये आहे, मला बोलवा, असं तिने दुसऱ्या ज्युनियर डॉक्टरांना पण सांगितलं. आणि तिच्यासोबत जे जेवण करत होते ते चारही जण त्यांचे ज्यांचे त्यांचे नेमलेले काम करण्यासाठी तिथून निघून गेले. आता तुम्ही विचार करा की डॉक्टर सेमिनार रूममध्ये का गेली असेल? त्यांच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरसाठी आराम करण्यासाठी दुसरे रूम नव्हते का? पण आज तुम्ही खरे रियालिटी जाणून घ्या की बरेच असे सरकारी हॉस्पिटल आहेत जिथे या लेडी डॉक्टरांसाठी स्पेसिफिक रूम बनवले जात नाहीत, ज्या ठिकाणी ती लेडी आराम करू शकते किंवा आपले कपडे वगैरे बदलू शकते. काही काही हॉस्पिटल तर असे आहेत की जिथे या डॉक्टर लोकांना क्लीन केलेले टॉयलेटसुद्धा नसतात.
आणि खरी परिस्थिती तर अशी आहे की अनेक ठिकाणी काही इमर्जन्सी आल्यावर डॉक्टर्स त्या लोकांना 2-3 दिवस हॉस्पिटलमध्येच राहावे लागते आहे, त्या परिस्थितीत राहावे लागते. खरं तर चेंजिंग रूम असणारं रेस्ट रूम असणे ही काळाची गरज आहे, पण तरीही या सगळ्या सुविधा नसूनही या डॉक्टरांना त्यांचं काम करावं लागतं. या RG कर हॉस्पिटलमध्ये लेडीजसाठी असा स्पेशल झोपण्यासाठी कोणताच रूम नव्हता, म्हणून ही लेडी डॉक्टर त्या सेमिनार हॉलमध्ये रात्रीच्या 3 नंतर आराम करण्यासाठी गेली होती. नेहमीप्रमाणे त्या रात्री ती काही डॉक्टर पेशंटला चेक करत होते, काही पेशंट आराम करत होते, काही नर्स त्यांचं काम करत होत्या. सगळं काही नॉर्मल चालू होतं त्या रात्री. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता डॉक्टर ममताच्या घरी हॉस्पिटलमधून एक फोन गेला. हॉस्पिटलचे अधीक्षक फोनवर होते. घरच्यांनी विचार केला की आज हॉस्पिटलमधून असा अचानक फोन का आला? समोरून आवाज आला की तुमच्या मुलीची तब्येत खूपच गंभीर आहे, तुम्हाला लगेचच हॉस्पिटलला यायला लागेल. आई-वडील पुढे काही विचारणार तर समोरून लगेचच फोन कट झाला. ममताच्या आईने परत त्या नंबरवर फोन केला, पण हॉस्पिटलमध्ये कोणीच त्यांचा फोन उचलत नव्हते. थोड्या वेळातच परत दुसरा फोन हॉस्पिटलमधून आला, तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे, तुम्ही हॉस्पिटलमध्ये या. तो फोन ऐकून डॉक्टर लेडीजचे आई-वडील खूप शॉकमध्ये गेले. ज्या मुलीसोबत आपण रात्रीच बोललो ती तर किती नॉर्मल बोलत होती, मग तिने आत्महत्या कशी काय केली, का केली? त्यांच्या डोक्यात अनेक प्रश्न निर्माण झाले होते. डॉक्टर ममताचे आई-वडील आणि नातेवाईक घाबरतच हॉस्पिटलमध्ये पोहोचले. तेव्हा त्यांनी बघितलं तर हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी होती. ते घाईतच हॉस्पिटलचे चार्जेस डिपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावर आले. त्यांच्या मनात आता दुसरे काही चालू नव्हते. त्यांना फक्त त्यांच्या मुलीला पाहायचं होतं, तिला भेटायचं होतं. या आईवडिलांच्या मुलीनं आत्महत्या केली होती तरी देखील त्यांना त्या रूमच्या बाहेर 3 तास वाट बघावी लागली, कारण त्यांना आतमध्ये जाऊ दिलं जात नव्हतं. रूममधून येणाऱ्या प्रत्येक डॉक्टरांकडे डॉक्टर ममताची आई रिक्वेस्ट करत होती की प्लीज आम्हाला आमच्या मुलीला एकदा बघू द्या, तिला भेटू द्या. पण कुणालाच त्यांची किंवा कीव आली नाही. परंतु 3 तासानंतर या आईवडिलांना मुलीला बघण्यासाठी आतमध्ये नेण्यात आले. पण ज्या परिस्थितीमध्ये त्यांची मुलगी होती, तिथे पडलेली होती, त्या परिस्थितीत कोणतेच आईवडील आपल्या मुलींना बघू शकत नाही. त्या रूमच्या एका कोपऱ्यात त्यांच्या मुलीची बॉडी पडलेली होती. अतिशय धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या अंगावरील टॉप फाटलेला होता, कमरेखालील भागात कपडे नव्हते. तिच्या शरीरावर झालेल्या मोठ्या जखमा त्यांना दिसत होत्या. तिच्या शरीरामधून त्या जखमेतून पूर्ण रक्त वाहत होते.
जांघेची हाडे मोडेपर्यंत पाय पसरले होते. तिच्या जखमी गुप्तांगातून रक्त येत होतं. तिचा चष्मा फुटलेला होता, जो की बाजूला पडला होता. त्याच्या शेजारीच केसांचा क्लचर मोडून पडला होता. चष्म्याच्या काचा डोळ्यांमध्ये गेल्या होत्या, म्हणून डोळ्यातून सुद्धा रक्त देखील येत होतं. बॉडीच्या बाजूलाच एक पाण्याची बॉटल, लॅपटॉप आणि मोबाईल तसाच पडून होता. शेजारी तिनं तिची चप्पल काढून ठेवली होती. आपल्या मुलीला अशा अवस्थेत बघून त्या आईवडिलांचे मन काय म्हणत असेल, त्यांना किती दुःख झालं असेल हे त्यांचे त्यांनाच माहीत. त्या ठिकाणी जे पोलीस उपस्थित होते त्यांनी डॉक्टर ममताच्या आईवडिलांना सांगितलं की तुम्ही फक्त काही मिनिटं इथं बॉडीजवळ थांबू शकता आणि एकच फोटो तुम्ही तिचा मोबाईलमध्ये काढू शकता, तुम्हाला इथे थांबवणं अलाउड नाही. डॉक्टर ममताच्या वडिलांनी आपल्या थरथरणाऱ्या हातांनी आपल्या मुलीचा बॉडीचा एक फोटो मोबाईलमध्ये काढून घेतला आणि शांत असे जड पायाने तेथून बाहेर पडले. त्यांना खूप मोठा धक्का बसला होता, पण त्यांचं मन त्यांना सांगत होतं की माझ्या मुलीने आत्महत्या केली नाही, कारण कोणीही व्यक्ती त्या बॉडीला बघून लगेच सांगू शकेल की ही आत्महत्या नाही तर एक बलात्कार आहे आणि तिचे शोषण झाल्यानंतर तिला मारून टाकण्यात आले. जेव्हा डॉक्टर ममताचा पोस्टमॉर्टम करण्यात आला तेव्हा त्या रिपोर्टमध्ये 10 अशा जखमा डॉक्टर ममताला झाल्या होत्या ज्या की खूप भयानक आणि गंभीर होत्या. आणि त्या सगळ्या जखमांवरून हे स्पष्ट दिसत होतं की डॉक्टर ममतांनी आपला जीव वाचवण्यासाठी, आपली इज्जत वाचवण्यासाठी आतोनात प्रयत्न केले असावे. शेवटच्या श्वासापर्यंत ती आपल्यावर आपल्या बलात्कार करणाऱ्या माणसासोबत लढली असावी. तिच्या हाताची करंगळी तुटलेली होती, हात मोडलेले होते. असं म्हणायला हरकत नाही की डॉक्टर ममताचं पूर्ण शरीर जखमी आणि हाडे मोडलेली होती. तिचं तोंड इतकं जोरात दाबण्यात आलं होतं जेणेकरून तिचा आवाज बाहेर पडता कामा नये. आणि या सगळ्या गोष्टींचे फिंगरप्रिंटसुद्धा पोलिसांना तिथे मिळालेत. डॉक्टर ममताचा मृत्यू जोरात गळा दाबल्यामुळे झाला होता, त्यामुळे हा एक सामूहिक बलात्कार असल्याचं स्पष्ट दिसत होतं. पण तरी देखील त्याच हॉस्पिटलमधील काही डॉक्टर ही गोष्ट दबवण्याचा प्रयत्न करत होते. डॉक्टर मुलींनं आत्महत्या केली आहे असं समाजाला दाखवण्याचा प्रयत्न त्यांचा चालू होता. पण डॉक्टर ममताचे वडील यांनी आपल्या मुलीनं आत्महत्या केलीच नाही, तिच्यासोबत वाईट कृत्य हॉस्पिटलमध्येच घडले आहे हे ओरडून ओरडून सांगितले. आणि ही बातमी अतिशय वेगाने एका हॉस्पिटलमधून दुसऱ्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचली.
आणि हॉस्पिटलच्या बाहेर डॉक्टर ममताला न्याय देण्यासाठी हजारो प्रमाणात डॉक्टर, नर्स आणि इतर नागरिकसुद्धा जमा झाले. इतकी गर्दी बघून डॉक्टर ममताला न्याय मिळवून देण्यासाठी लोकांची, डॉक्टरांची तळमळ बघून पोलिसांना वाटले की ही केस आता मीडियापर्यंत पोहोचेल. त्यामुळे त्यांनी दुसऱ्या दिवशी आपले प्रयत्न दाखवायला सुरू केले आणि दुसऱ्याच दिवशी एका आरोपीला पोलिसांनी अटक केली. ज्या व्यक्तीला अटक केली तो व्यक्ती खरंच तिचा गुन्हेगार होता का? खरेच त्या व्यक्तीनं डॉक्टर ममताचा खून केला होता का? तिच्यावर बलात्कार केला होता का? आणि कोलकाताच्या पोलिसांना ह्या गुन्ह्याबद्दल माहिती कशी मिळाली? या गुन्हेगाराचं नाव होतं संजय रॉय. ज्याचं सांगण्यासारखं काहीच काम नसेल. त्याच्याबद्दल आजूबाजूच्या लोकांचे सुद्धा चांगले विचार नव्हते. या संजय रॉयला 2 बहिणी होत्या. त्याची आई त्याच्या एका बहिणीकडेच राहत होती. त्याची एक बहीण तर स्वतः पोलीस ऑफिसर आहे आणि दुसऱ्या बहिणीचा तिच्या फॅमिलीसोबत काही संवाद नाही, कारण तिने स्वतःच्या मर्जीने लग्न केलं होतं. त्यामुळेच त्यांच्या परिवाराने तिच्याशी आपले नाते तोडले होते. संजय रॉय हा आपल्या आईची सुद्धा जास्त काळजी घेत नव्हता. त्या संजयचे 4 लग्न झाले होते. त्याने चौथे लग्न केलं तेव्हा ती बायको कॅन्सरमुळे मरून गेली. ज्या संजय रॉयचे सगळे लग्न तुटण्याचे एकमेव कारण म्हणजे त्याचं वासनाशील व्यक्तिमत्व. तो आपल्या बायकांना खूप मारत असे, त्यांच्यावर अत्याचार करत असे आणि सगळ्यात घाणेरडी सवय म्हणजे खूप जास्त प्रमाणात दारू पिणं. संजय रॉयच्या त्रासामुळे त्याच्या बायका त्याला सोडून गेल्या होत्या. इतकंच नाही तर संजयवर त्याच्या सासूने पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंटसुद्धा केली होती. तो आपल्या बायकोवर लैंगिक अत्याचार करतो, तिला मारतो, पण तरीही पोलिसांनी त्याच्यावर काहीच ॲक्शन घेतली नव्हती. संजय रॉयला तर आपल्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ पाहण्याची सुद्धा घाण सवय होती. तो रोजच असे अश्लील व्हिडिओ बघायचा आणि रेड लाईट एरियामध्ये जायचा आणि तिथेच आपली शारीरिक भूक मिटवायचा. त्याच्या गल्लीत राहणाऱ्या आजूबाजूचे लोकांना सुद्धा तो आवडत नव्हता. घराशेजारी राहणाऱ्या महिला तो समोर दिसत असला की आपल्या घराचे दार लावून घ्यायच्या, कारण हा व्यक्ती एक सारखा टक लावून बघत असतो असंच त्या म्हणायच्या. शेजारी राहणाऱ्या माणसांना तर विश्वास बसत नव्हता की अशा माणसाला पोलिसाची नोकरी कशी लागू शकते.
संजय रॉय हा कुठेही जायला निघाला की कोलकाता पोलीस नाव असलेला टी शर्ट आणि कॅप तसेच हेल्मेट घालून फिरायचा. त्यातली त्यात त्याच्या गाडीवर सुद्धा कोलकाता पोलीस असंच लिहिलेलं होतं. ज्यांना माहीत नसायचं त्यांनासुद्धा संजय रॉय स्वतःहून सांगायचा की मी पोलिसांची नोकरी करतो. त्याचा असा रुबाब बघून समोरचा व्यक्ती त्याला घाबरायचा की खरंच तो पोलीस आहे. पण खरी परिस्थिती काही वेगळीच होती. संजय रॉय हा पोलीस नव्हता, तो फक्त सामाजिक कार्यकर्ता बनून नेहमी ये जा करत असे. पोलिसांना छोट्या मोठ्या कामांमध्ये मदत करत असे आणि या कामाबदल्यात 12-13 हजार पगारही मिळायचा. तो फक्त नावाचा पोलीस होता, पण कामाचा पोलीस नव्हता. 12-13 हजारांमध्ये संजय रॉयचं घर कसं चालायचं? त्याला तर दारू पिण्याची सवय होती, त्याला तर रेड लाईटमध्ये जावं लागायचं. मग 12-13 हजारामध्ये तो हे सगळं मॅनेज कसा करायचा? तर ऐका, त्याचं हे खरं काम नव्हतं. तो तर अजून दुसरे मेन काम करायचा, यातून त्याला पैसे मिळायचे. तो पोलीस कनेक्शनमध्ये तर नेहमीच राहायचा, स्वतःचा दबदबा तर दाखवायचाच, पण RG कर हॉस्पिटलमध्ये तो अनेक पेशंटचे नंबर लावून द्यायचा, त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचा, त्यांना बेड मिळवून द्यायचा आणि या बदल्यात तो त्या पेशंटकडून खुद्द पैसे देखील घ्यायचा. तो त्या रात्री 11 वाजता एका पेशंटला एक्सरे रिपोर्ट काढण्यासाठी तो हॉस्पिटलमध्ये आला होता. रिपोर्टचं काम झाल्यानंतर तो परत त्याच्या एका मित्रासोबत सोना बाजार नावाच्या एका रेड लाईट एरियामध्ये जिथे त्यांचा मित्रच आतमध्ये गेला, एका स्त्रीसोबत गेला, पण संजय त्याची बाहेर वाट बघत उभा राहिला.
गेला.
मित्र बाहेर आल्यानंतर ते दोघे परत एका कालीघाट नावाचा रेड लाईट एरियामध्ये गेले. तिथेसुद्धा मित्रच आतमध्ये गेला आणि हा त्याच्या मित्राची वाट बघत बाहेर उभा राहिला. तिथे एक महिला रस्त्याने येत होती. तिची यानं छेड काढली, तिच्यावर घाण कमेंट पास केली, पण त्या महिलेने त्याला जागीच धमकावलं आणि तिथून निघून गेले. यांना त्यांच्या एका मैत्रिणीचा फोन लावला आणि तिच्याकडून तिचे निवस्त्र फोटो मागितले आणि स्वतः अश्लील व्हिडिओ बघू लागला. मित्र बाहेर आल्यानंतर ते दोघेही रात्रीचे 1 वाजता परत हॉस्पिटलच्या जवळ गेले. त्यांचा मित्र मात्र तेथून निघून गेला, पण त्याला आठवले की एका पेशंटच्या नातेवाईकसोबत बसून यांना हॉस्पिटलच्या मागे खूप जास्त दारू पिली. नंतर त्याने स्वतःच त्या पेशंटच्या नातेवाईकांना घरी जाण्यास सांगितलं आणि थोडा वेळ त्यांना स्वतः एकट्यानं बसून दारू पिली. दारू पिता पिता त्याने परत अश्लील व्हिडिओ बघितले. रात्रीच्या 3:30 वाजेपर्यंत तो व्हिडिओ बघत होता आणि दारू पित होता. 3:30 वाजता तो हॉस्पिटलमध्ये परत आला. चेअर्स डिपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावर जाऊन पोहोचला.
दारू पिल्यामुळे त्याला उभे राहता येत नव्हते, तरी तो लटलटणाऱ्या पायाने इकडून तिकडे त्याच्यासाठी शिकार शोधत होता. गळ्यात अडकवलेले ब्लूटूथ हेडफोनसुद्धा इकडून तिकडे हलत होते. तो ज्या ठिकाणी उभा होता त्या ठिकाणी समोर सेमिनार रूम नाव लिहिलेले होतं, ज्यामध्ये तो गेला. ते 45 मिनिटं तो त्याच सेमिनारमध्ये रूममध्ये होता. तो जेव्हा सेमिनार रूमच्या बाहेर आला तेव्हा घड्याळात आता 4 वाजून 37 मिनिटे झाले होते. तो बाहेर आला आणि त्याला दिलेल्या त्या हॉस्पिटलच्या बाहेरच्या पोलीस चौकीत बेफिकर होऊन तो झोपून गेला. सकाळी तो खूप लेटपर्यंत झोपूनच होता, पण जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याला आपण रात्री काय केलं हे आठवलं. म्हणून तो पटकन उठला आणि सगळ्यात अगोदर बाथरूममध्ये जाऊन त्यानं आपलं कपडे धुतले, जेणेकरून कोणाला पुरावा मिळू नये. त्याने सगळे पुरावे नष्ट केले, पण एक विसरला, ते म्हणजे रात्री घातलेले पायातील शूज. त्यावर अजूनही रक्ताचे डाग तसेच शिल्लक होते. खरं तर त्याने रात्री असं काही केलं होतं की ते ऐकून तुमचं मन रडेल, अंगावर काटा येईल. इकडे ज्यावेळी संजय रॉय सेमिनार रूममध्ये बाहेर निघून गेला होता, त्यात सकाळी 6 वाजता एक इंटर्न डॉक्टर सेमिनार रूममध्ये गेला, पण समोरील दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्यासमोर एक निवस्त्र बॉडी पडलेली होती. हे सगळं बघून तो इंटर्न घाबरतच हॉस्पिटलच्या अथॉरिटीजला इन्फॉर्म करण्यासाठी बाहेर पडला. त्यानं आतमध्ये काय आहे हे सगळ्यांना तिथे सांगितलं. आता सकाळचे 6 वाजले होते. हॉस्पिटलच्या अधीक्षकाने त्या हॉस्पिटलच्या प्राचार्याला म्हणजे संदीप घोषला फोन लावला. हॉस्पिटलमध्ये पोहोचताच संदीप घोषला सकाळचे 8 वाजले होते. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर संदीप घोषला ममताला त्या अवस्थेत सेमिनार हॉलमध्ये पडलेलं बघितलं. ती जाणून घेतली आणि स्वतःच्या केबिनमध्ये जाऊन तो एक तास बसला. बाकीचे सुद्धा सगळे डॉक्टर तसेच शांत विचार करत बसले होते. ममताच्या घरी फोन केला ना कोणी पोलिसांना तिथे बोलवण्याबद्दल विचार. त्यांचा एक तास तसाच निघून गेला. सकाळच्या 9 वाजता सगळं विचार करून त्यांनी पोलिसांना फोन केला, पण त्या एक तासामध्ये डॉक्टर ममताच्या सेमिनार रूममध्ये बऱ्याच लोकांनी ये जा केली होती. तिचे व्हिडिओ काढले होते तर कोणी तिच्या बॉडीचे फोटोज, जे आपण सोशल मीडियावर बघत आहोत. त्याच लोकांकडून हे फोटो सगळ्यांना सर्क्युलेट झालेत, ज्यांना कुठेतरी तिच्यासोबत अन्याय झाला, तिचा बलात्कार झाला असं वाटतं. पोलीस आल्यानंतर त्यांनी देखील ती बॉडी बघितली आणि हा नैसर्गिक मृत्यू आहे असे लगेचच घोषित केले.
तोपर्यंत सकाळचे 11 वाजले होते. तेव्हा कुठे सकाळी 11 वाजता या लोकांच्या लक्षात आलं की आपल्याला यावेळी डॉक्टरांच्या आईवडिलांना फोन करावा लागेल, बोलावून घ्यावे लागेल.
त्यांना इथे.
बॉडी या अवस्थेत आणि मिळाली होती तरी देखील हॉस्पिटलच्या डॉक्टरने तिच्या आईवडिलांना तुमच्या मुलीनं आत्महत्या केली आहे असे का सांगितले, हा सगळ्यात मोठा प्रश्न इथे निर्माण होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला डॉक्टर ममताला न्याय मिळावा असे वाटत असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना कळेल की डॉक्टर ममताला न्याय हा.